माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे युवराज जाधव यांच्या घरी पोहोचले सुदाम्याचे पोहे खाण्यासाठी.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे युवराज जाधव यांच्या घरी पोहोचले सुदाम्याचे पोहे खाण्यासाठी. सोलापूर शहर काँग्रेस भटक्या विमुक्त जमातीचे अध्यक्ष युवराज जाधव यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना नाश्त्यासाठी आमंत्रित केलेलं होतं. या निमित्तानं श्रीकृष्ण आणि सुदाम्याच्या स्नेहाचं उत्कट स्मरण करून देणारा हा क्षण असून एका सामान्य कार्यकर्त्याच्या घरी मोठ्या आत्मीयतेनं पोहे खाण्यास आलेले सुशीलकुमार शिंदे हा त्यांचा साधेपणा, प्रेम आणि कार्यकर्त्यांवरील श्रद्धेचा उत्तम दाखला आहे. हा क्षण सामाजिकतेचा, साधेपणाचा आणि सच्चा नेतृत्वाचा आरसा आहे. सोलापूर शहर भटक्या विमुक्त जमातीचे अध्यक्ष युवराज जाधव यांच्यासारख्या सच्चा कार्यकर्त्याला मिळालेला हा पुरस्कार आहे. साहेबांचं विशेष प्रेम आहे हेच यातून दिसून येतं, अशी भावना युवराज जाधव यांनी व्यक्त केली. तसंच सहा जून रोजी युवराज जाधव यांच्या आईवडिलांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस पार पडला. त्यानिमित्तानं त्यांच्या आईवडिलांचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे, माजी कैकाडी समाज सरपंच चंद्रकांत जाधव, रमेश जाधव, बालाजी जाधव, आनंदमामा गायकवाड, टकारी समाज युवक अध्यक्ष अनिल जाधव, संजय गायकवाड, डॉक्टर प्रकाश माने, ज्ञानेश्वर जाधव बुवा, विजय जाधव, अंबादास जाधव, पप्पू गारे, समीर विजापुरे, तुळजाराम कडमंची, राजेंद्र शिरकुल, अनिल गायकवाड, रघुनाथ जाधव, विजेंद्र शेखरे, सचिन कांबळे, प्रदीप गायकवाड, संतोष गायकवाड, निलेश गायकवाड, प्रज्वल जाधव, राजू जाधव, अंबादास सदाशिव जाधव, जावेद चौधरी तसंच तिरुपती परकीपंडला आदींची उपस्थिती होती.